नमस्कार. आपण आज इराण आणि इस्रायल यांच्यातील सध्याच्या तणावावर बोलणार आहोत. म्हणजे जी माहिती आपण बघतोय त्यानुसार हे उघड युद्धापेक्षा जास्त, काय म्हणतात त्याला, शॅडो वॉर किंवा छुपं युद्ध वाटतंय.
बरोबर. म्हणजे थेट भिडण्याऐवजी छुपे हल्ले, प्रॉक्सी गट हे सगळं वापरलं जातंय.
हो, आणि एप्रिल 2024मध्ये तर थेट हल्ले पण झाले ना, त्याने तणाव एकदम वाढला होता.
अगदी. तो एक महत्वाचा टप्पा होता.
तर आज आपण याच ताज्या घडामोडी, संघर्षाची मुख्य ठिकाणं, मग ती अणुकार्यक्रमाची चिंता आणि त्याचे जागतिक परिणाम काय, यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. आणि तुम्ही एप्रिलचा उल्लेख केला तो महत्वाचा आहे, कारण त्याने ना या छुप्या युद्धाचे नियमच बदलले असं वाटतं. 1 एप्रिलला बघा, इस्रायलने दमास्कसमधल्या इराणी दूतावासावर हल्ला केला. त्यात इराणचे मोठे लष्करी कमांडर मारले गेले. मग त्याला प्रत्युत्तर म्हणून 13-14 एप्रिलला इराणने हल्ला केला. तोही काही छोटा नव्हता, 300हून अधिक क्षेपणास्त्र आणि ड्रोन्स.
बापरे. पण ते रोखले गेले ना बहुतेक?
हो, जवळपास 99% हल्ले इस्रायल आणि त्यांच्या मित्रराष्ट्रांनी रोखले. यातून इस्रायलची संरक्षण क्षमता तर दिसलीच, पण त्याचवेळी इराणने थेट हल्ला करायची तयारी दाखवली, हेही महत्वाचं आहे.
आणि मग इस्रायलने परत 19 एप्रिलला हल्ला केला, इस्फहानजवळ.
हो, पण तो हल्ला तुलनेनं खूपच छोटा, प्रतिकात्मक जास्त वाटला. म्हणजे अणुप्रकल्पाजवळ असूनही त्यांनी तो मर्यादित ठेवला. यातून हेच दिसतं की दोन्ही बाजूंना हे प्रकरण पूर्ण युद्धात बदलायचं नाहीये, निदान तेव्हा तरी नव्हतं.
अच्छा. म्हणजे ते थेट हल्ले थांबले असले तरी तुम्ही म्हणालात तसं ते शॅडो वॉर किंवा छुपं युद्ध, ते तर जोरात सुरूच आहे, विशेषतः प्रॉक्सी गटांमार्फत.
हो, अगदी. आणि हा प्रॉक्सी संघर्ष खरं तर जास्त व्यापक आणि जास्त सतत चालणार आहे.
जून 2024 पर्यंतची काय स्थिती आहे नक्की?
बर, बघा, लेबनॉनमधला हिजबुल्ला गट, तो उत्तर इस्रायलवर सतत रॉकेट हल्ले करतोय. आतापर्यंतची संख्या 5,000च्या वर गेली आहे.
5,000?
हो, आणि यामुळे दोन्ही बाजूचे मिळून जवळपास 1 लाख लोक विस्थापित झालेत. ही खूप मोठी मानवी किंमत आहे, नाही का?
खरंय.
इस्रायल पण लेबनॉनमध्ये जोरदार प्रत्युत्तर देतोय. मग दुसरीकडे येमेनमधील हुथी बंडखोर आहेत.
ते लाल समुद्रातले हल्ले.
अगदी. ते व्यापारी जहाजांवर हल्ले करून जागतिक व्यापारालाच धक्का देत आहेत. आणि मग इराक आणि सिरियामध्ये पण इराणी समर्थक गट आहेत, जे अमेरिकेच्या आणि इस्रायलच्या तळांवर ड्रोन हल्ले वगैरे करत राहतात. म्हणजे अनेक आघाड्यांवर चाललंय.
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ती इराणच्या अणु कार्यक्रमाची चिंता, ती किती गंभीर आहे? IAEAने काहीतरी अहवाल दिला होता ना?
हो, आणि ही चिंता खूप खूपच गंभीर आहे. या सगळ्या संघर्षाच्या मुळाशी कुठेतरी हा मुद्दा आहेच. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्था म्हणजे IAEA, त्यांनी पुष्टी केली आहे की इराण 60% युरेनियम समृद्ध करतोय.
60%? म्हणजे हे किती जवळ आहे अणुबॉम्बच्या?
खूप जवळ. म्हणजे अणुबॉम्बसाठी 90% शुद्ध युरेनियम लागतं तर 60% म्हणजे तांत्रिकदृष्ट्या ते बॉम्ब बनवण्याच्या अगदी जवळ पोचले आहेत. इराण म्हणतोय की आमचा कार्यक्रम शांततेसाठी आहे, पण अर्थातच इस्राईल आणि पाश्चिमात्य देश यावर विश्वास ठेवत नाहीत. इस्रायलसाठी तर इराणकडे अणुवस्त्र असणं हे अस्तित्वाचं संकट आहे. त्यामुळे ते सतत धमकी देतात की आम्ही इराणच्या अणुप्रकल्पांवर हल्ला करू.
म्हणजे हा मुद्दा कधीही या छुप्या युद्धाला उघड संघर्षात बदलू शकतो.
नक्कीच, हा सर्वात मोठा धोका आहे.
तर एका बाजूला हे प्रॉक्सी युद्ध आणि दुसऱ्या बाजूला ही अणुबॉम्बची टांगती तलवार, याचे जगावर काय परिणाम होत आहेत?
परिणाम खूप दूरगामी आहेत. ते हुती हल्ले बघा. त्यामुळे लाल समुद्रातून होणारा जागतिक व्यापार, जो जवळपास 12% आहे, तो विस्कळीत झालाय. जहाजांना आफ्रिकेला वळसा घालून जावं लागते. त्याने वेळ आणि पैसा दोन्ही वाढतोय. मालवाहतुकीचा खर्च वाढलाय, त्याचा परिणाम महागाईवर पण होतोय.
आणि मोठ्या शक्तींची काय भूमिका आहे यात?
अमेरिका, रशिया, चीन. अमेरिकेची भूमिका थोडी गुंतागुंतीची आहे. ते एकीकडे इस्रायलला संरक्षण मदत देतायत, पण दुसरीकडे इराणवर मोठा हल्ला करण्यापासून इस्रायलला थांबवायचाही प्रयत्न करतायत, कारण त्यांनाही मोठं युद्ध नकोय. सौदी अरेबिया, UAE सारखे अरब देश आहेत, त्यांना तणाव कमी हवाय, पण त्यांना इराणचा वाढता प्रभाव नकोय, त्याची भीती आहे.
आणि रशिया, चीन?
ते बऱ्यापैकी इराणच्या बाजूने उभे दिसतायत, किमान राजनैतिक पातळीवर तरी. काही विश्लेषकांच्या मते युक्रेन युद्धावरून पाश्चिमात्य देशांचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचाही हा त्यांचा प्रयत्न असू शकतो.
म्हणजे एकूणच परिस्थिती खूपच नाजूक आणि अस्थिर वाटतीये. तुम्ही म्हणालात तसं दोन्ही बाजूंना मोठं युद्ध नकोय, पण धोका तर कायम आहे ना?
अगदी.
इस्रायलवर देशांतर्गत दबाव असणार की हिजबुल्लाचे हल्ले थांबवा, तर इराण प्रॉक्सी गटांमार्फत इस्रायलला त्रास देत राहणार.
बरोबर. परिस्थिती खरंच एका धाग्यावर उभी आहे. दोन्ही देशांना पूर्ण युद्धाची जबर किंमत मोजावी लागेल हे माहितीये, पण तरी एखादी चूक, एखादा गैरसमज
परिस्थिती हाताबाहेर नेऊ शकतो.
हो. समजा हिजबुल्लाने एखादा खूप मोठा विध्वंसक हल्ला केला किंवा इस्रायलने थेट इराणच्या अणुप्रकल्पांवरच हल्ला केला, तर हे छुपं युद्ध कधीही पूर्ण युद्धात बदलू शकतं.
मध्यस्थीचे प्रयत्न चालू आहेत का काही?
पडद्यामागं ओमान, कतारसारखे देश प्रयत्न करत आहेत असं कळतंय, पण जोपर्यंत गाझामधला संघर्ष सुरू आहे आणि इराणच्या अणुमहत्वाकांक्षा आहेत, तोपर्यंत 2024मध्ये तरी शांतता खूप कठीण वाटते.
म्हणजे हा संघर्ष फक्त त्या दोन देशांपुरता नाहीये, त्याचे पडसाद संपूर्ण मध्यपूर्व आणि जगावर उमटत आहेत. आणि हा जो सध्याचा नाजूक समतोल आहे, तो किती सहज बिघडू शकतो.
अगदी.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. पण जाता जाता एक विचार मनात येतोय की या सततच्या छुप्या युद्धाच्या खेळात दोन्ही बाजू स्वतःच्याच रणनीतीच्या जाळ्यात तर अडकत नाहीयेत. म्हणजे जिथे जिंकण्यापेक्षा गमावण्याचाच धोका जास्त आहे, त्यावर विचार करायला हवा.